ते माननीय श्री डॉक्टर रवींद्र राऊत साहेब शेडुंग यांच्याकडून आम्हाला या स्पर्धेचं खास आकर्षणसाठी मॅन ऑफ the series साठी कूलर, तसेच माननीय श्री बबन पवार बेलवली यांच्याकडून प्रत्येक सन्मान चिन्ह पाहुण्यांच्या सन्मानासाठी आम्हाला देण्यात आले. तसेच माननीय श्री विलास पाटील साहेब बेलवली यांच्याकडून आम्हाला प्रत्येक मॅच साठी मॅन ऑफ the match ट्रॉफ्या sponsorship करण्यात आल्या. या सर्वांचा आम्ही खूप आभार व्यक्त करतोय. तर आपण या बोलूया मान्यवरांच्या काही ज्याने ज्याने या स्पर्धेसाठी आम्हाला चांगला सपोर्ट केला आणि ज्याने या स्पर्धेसाठी आम्हाला आपला अमूल्य वेळ दिला, आपली मेहनत घेतली, तर सर्व आयोजकांचा आम्ही आभार व्यक्त करतोय. परंतु आयोजकांच्या व्यतिरिक्त ज्याने ज्याने या स्पर्धेसाठी मेहनत घेतली त्यांचा आम्ही सत्कार समारंभाकडे वळणार आहोत. आणि जास्त वेळ न घेता, कारण की पहाटेचे पाच वाजून गेलेत आणि जास्त वेळ न घेता प्रत्येकाला घरी जायचंय, आम्ही लगेच बक्षीस वितरणाकडे वळणार आहोत. तर आपण या सन्मानित करूया स्पर्धेच्या माध्यमातून ज्याने आम्हाला सपोर्ट केला, ती पंचांची भूमिका ज्याने निभावली ते आम्ही रोशन पाटील आणि संजय दिसले यांना मी या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित करतो. तर मी विनंती करेन जगदीश केंगे आणि विकास भवर की आपल्या शुभ हस्ते आपण या दोन्ही पंचांचा इथे सन्मान करावा. इथून सन्मान चिन्ह रोशन पाटील यांना विनंती करेन आपण या समोर त्याचा सन्मान करण्यासाठी मी जगदीश केंगे यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते मायेची शाल आणि या स्पर्धेची आठवण म्हणून त्यांना आपण या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन त्यांचं या ठिकाणी सन्मानित करावा. एक चांगली पंचाची भूमिका. त्यानंतर संजय दिसले यांना देखील मी विनंती करेन की आपण देखील या समोर. तर thank you. तर त्यानंतर आमचा आवाजाची ज्याने काळजी घेतली आणि आपल्या एका चांगल्या सुमधुर संगीतानं सर्व प्रेक्षकांची मन जिंकली ते डीजे आकाश शेळके आणि स्वप्नील पाटील यांना मी विनंती करेन की आपण देखील या व्यासपीठावर तुमचा मी या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित करतो. या कुमार आकाश शेळके थोड्या दिवसामध्ये स्त्री देखील होणार आहेत, त्यांच्या पुढच्या इनिंगसाठी देखील त्यांना शुभेच्छा आम्ही देतो. त्यांचे सपोर्टर स्वप्नील पाटील यांनी देखील खूप मेहनत घेतली चार रात्रीमध्ये, जवळपास प्रत्येक दिवस चार वाजून प्लस झाले होते आणि तरी देखील चांगला आवाज प्रेक्षकांपर्यंत ज्यांनी पोहोचवला आणि चांगले आम्हाला साथ दिली तर बालू ठाकरे आणि स्पर्धेचे आयोजक जगदीश केंगे असतील त्यांना मी विनंती करेन की आपण आकाश शेळके यांना या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित करावा. त्यानंतर मराठीचा बुलंद आवाज, बेलवली गावची ओळख, ज्याने सुंदर समालोचन ऐकवलं गेल्या चार रात्रीमध्ये, ते संतोष बुवा पाटील यांना मी विनंती करेन की या पण समोर मी जगदीश भवर यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान करावा. परंतु त्या ठिकाणी इथून स्वप्नील पाटील यांचा देखील सन्मान होतोय. बालू ठाकरे यांना मी विनंती करेन, बालू ठाकरे आपल्या शुभ हस्ते स्वप्नील पाटील यांचा आपण सन्मान करावा.
चांगली डीजेची भूमिका निभावली आपण. जगदीश या आपण समोर, जगदीश बाबर त्यांना मी विनंती करेन की आपण आमच्या समालोचक मित्र बेलवली गावचा आवाज संतोष भाऊ पाटील यांना आपण या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित करावं. चांगला आवाज प्रेक्षकांपर्यंत पोहोचवला. स्पर्धेची आपण प्रत्येक सामन्यामधील मुवमेंट्स आणि धावतं वर्णन प्रत्येक टीमला सपोर्ट देखील त्यांनी केलं आणि अंतिम टॉप फायनलिस्ट आम्हाला चार संघ इथे सापडलेत. चारही संघांचं अभिनंदन आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून व्यक्त करतोय. संतोष भाऊ पाटील यांचा मी या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित करत असताना तसेच यापुढचा सन्मान मी भास्कर केंगी यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते यापुढचा सन्मान करावा. दुंद्रे गावची ओळख, मराठी समालोचकांची ओळख राजेश सिनारे दुंदरे, पनवेल क्रिकेट समालोचन असोसिएशनचे सदस्य, तर त्यांना मी विनंती करेन की या आपण समोर. मी भास्कर केंगे यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण राजेश सिनारे दुंदरे यांचा सन्मान करावा. विकास भवर या आपण स्पर्धा आयोजक विकास भवर यांना मी विनंती करतोय की आपण मराठीचा एक बुलंद आवाज आणि अतिशय चांगलं समालोचन चार रात्रीमध्ये ज्याने प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलं, स्पर्धेचं धावतं वर्णन, मैदानामध्ये काय घडामोडी चालू आहेत आणि या ते आपल्यापर्यंत पोहोचवलं, तर त्यांचा आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित करतो आहोत.
तर धन्यवाद वैभव भोपी सर. आणि गेले आपण दोन दिवस सर्व प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारे आणि या स्पर्धेमध्ये अतिशय सुरेख सामने आपण जर पाहू शकलो, ऐकू शकलो, ते असे आमचे आदरणीय वैभव भोपी सर हरिग्राम यांचं सुद्धा या ठिकाणी मायेची शाळ, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन आणि या स्पर्धेचे सन्मान चिन्हाची ट्रॉफी देऊन स्वागत करायचे. बबन निरगुडा साहेब यांना विनंती असेल आयोजकांना की आपण स्वागत करायचंय. ज्यांनी आपल्या आवाजातून सर्व प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं असे हरिग्रामचे वैभव भोपी. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आपण पाहतोय साईप्रीत लाईव्ह यूट्यूबच्या माध्यमातून एकशे अठ्ठ्याण्णव देशामध्ये ह्या आपण लाईव्ह स्पर्धा पाहू शकलो असे आमचे प्रेम वाघमारे यांचं सुद्धा या ठिकाणी मायेची शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन या स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत करण्यात येईल. बालू ठाकरे यांच्या हस्ते. Over to Vaibhav Bhopi sir.
Thank you thank you Sandesh Santosh. तर इथून संपूर्ण साईप्रीत लाईव्ह टीमचा आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून इथून आभार व्यक्त करतोय आणि त्यांचा सत्कार समारंभाकडे वळतोय. प्रेम वाघमारे असतील, चंदू वाघमारे असतील, त्यानंतर नक्कीच आमचे थॉमस असतील, यांचा देखील आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून सत्कार करत असताना संपूर्ण टीमचा आपण या सत्कार स्वीकारावा. त्यानंतर जनरेटर व्हॅन भास्कर केंगे ज्यांनी ऑपरेटिंग करण्यामध्ये खूप मदत केली, जनरेटर व्हॅन ऑपरेटर तुम्ही असाल तर या.
जनरेटर जनरेटर व्हॅन ऑपरेटर आइए आप मंच के ऊपर, आपका भी सम्मान इस स्पर्धा के ओर से, स्पर्धा आयोजकों की ओर से हम कर रहे हैं. या पण देखील या स्पर्धेच्या माध्यमातून आपण सन्मान स्वीकारा. भास्कर केंगे यांना मी विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण जनरेटर व्हॅन ऑपरेटर्स आपण इथे सत्कार करावा. मित्रांनो, गेल्या चार रात्रीमध्ये इथेच ते आहेत आणि इथे चार रात्रीमध्ये खूप चांगली साथ आमची स्पर्धा आयोजकांनी दिली, तर नक्कीच आम्ही त्यांचा या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित करत आहोत. एक शाल आणि या स्पर्धेचं सन्मान चिन्ह आम्ही त्यांना देतोय. त्यानंतर बिग सपोर्टर आमच्या समालोचकांना जवळपास दररोज चार वाजून जात होते आणि समालोचकाला एका क्षणाला असं वाटलं नाही की आम्हाला झोप येते आणि आमचं एंटरटेनमेंट करण्यामध्ये कोणाचं सर्वात मोठं योगदान असतं त्या राकेश पाटीलसाठी एकदा जोरदार टाळ्या. लोकेशचं आम्ही स्वागत करतो इथे या स्पर्धेच्या माध्यमातून. तर आयोजकांना मी विनंती करेन की आपण त्यांचा इथे सन्मान करावं. तुम्ही गाणं ऐकलं असेल, मी पाटलाचा लेख मी काही करेन आणि पाटलाचे लेख आहेत आणि खूप एन्जॉय केले त्यांनी क्रिकेट. या लोकेशचं स्वागत करा आपण. तर लोकेश आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित करतो आहोत. आपण देखील या सन्मानाचा स्वीकार करावा. तर सर्वांचं जर नक्कीच सर्व मान्यवर असतील, सर्व खेळाडू असतील, सर्व पाठीराखे असतील, जर कोणाचे नाव चुकून आमच्या माध्यमातून राहत असं असेल तर नक्कीच आम्ही दिलगिरी व्यक्त करतो मित्रांनो, कारण की खूप मोठ्या संख्येने प्रेक्षक आणि मान्यवर या स्पर्धेला भेट दिली. सर्वांचे नावं घेणं इतकं सोपं नव्हतं, तरी देखील आपलं खूप आभार व्यक्त आम्ही करतोय. त्यानंतर मंडप सुविधा ज्याने आम्हाला प्रोव्हाइड केली ते राजेश मंडप डेकोरेशन ओनर्स आदरणीय डी सी पाटील, या डी सी पाटील साहेब आपण देखील व्यासपीठावर डी सी पाटील यांना आम्ही या, या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित करत आहोत. खूप चांगलं नेतृत्व या स्पर्धेसाठी हे मंडप डेकोरेशन आम्हाला एक चांगलं भव्य दिव्य स्टेज ज्यांच्या माध्यमातून उपलब्ध झालं. तर या गणेशवीर मी विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण आयोजकांनी त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा, कारण की खूप चांगले मंडप डेकोरेशन व्यवस्था ज्याने आम्हाला प्रोव्हाइड केली, एक चांगला मंच आम्हाला उपलब्ध करून दिला मान्यवरांच्या बसण्यासाठी, समालोचक कक्ष असेल, खेळाडू कक्ष असेल, हे सर्वांचं आपण आम्हाला प्रोव्हाइड केलं, त्याबद्दल आपला आभार आम्ही व्यक्त करतोय. Thank you so much. तर आपण या बोलूया बक्षीस वितरणाकडे. तर या Sunil final match man of the match मानकरी संजय, माफ करा संजय जे final match man of the match मानकरी ठरले होते, या पण ट्रॉफी स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर खूप चांगला परफॉर्मन्स त्यांच्या माध्यमातून राहिला आणि खूप चांगले योगदान त्यांनी दिलं. तर आपण final match man of the match trophy इथून देतोय. मी स्पर्धा आयोजक विकास भवर आणि त्यांच्या समेत लोकेश यांना मी विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा इथे final match man of the match trophy देऊन आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा.
तर नक्कीच आपण जाऊया, आपल्याकडे वेळ कमी खूप आहे. तर या स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक ज्याला या किताब मिळणार आहे, ब्रँडेड शूज आम्ही इथून देणार आहोत आणि ते ब्रँडेड शूज देण्यासाठी मी विनंती करेन. तर आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून उत्कृष्ट क्षेत्ररक्षकचं किताब देतोय. तर बालू ठाकरे यांना विनंती करेन, स्पर्धा आयोजक आणि त्यांच्या समवेत मी पुन्हा एकदा विनंती करेन की आयोजकांना, कारण की मान्यवर पाच वाजून गेले आहेत, मान्यवर उपस्थित राहणे इतके शक्य नाही आहे. तर मी आयोजकांना विनंती करेन की आपण हे बक्षीस वितरण करावं. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक किताब आम्ही देतो या स्पर्धेच्या माध्यमातून. तो जातोय उत्कृष्ट क्षेत्ररक्षक किताब चेरोली संघाकडे. चेरोली संघाचा विश्वनाथ विश्वनाथ ठरलेत या स्पर्धेमध्ये बेस्ट फिल्डर. तर या आपण विश्वनाथ ही ट्रॉफी स्वीकारण्यासाठी आणि ब्रँडेड शूज पारितोषिक स्वीकारण्यासाठी. विश्वनाथ नक्कीच खूप चांगली कामगिरी आपल्या माध्यमातून करण्यात आली आणि एक किताब आम्ही देतोय best fielder of the tournament, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक या स्पर्धेमध्ये जो किताब आम्ही त्यांना इथे देतोय आणि त्याचा सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून करत असताना. तर नक्कीच लगेच वळूया आपण लगेच सर्वोत्कृष्ट फलंदाजाकडे. तर सर्वोत्कृष्ट फलंदाजाचं किताब आम्ही इथे देणार आहोत. तर ते ज्याने पंच्याण्णव धावांचं खूप मोठं योगदान या स्पर्धेमध्ये दिलं ते सर्वोत्कृष्ट फलंदाजाचं किताब देण्यासाठी पुन्हा एकदा मी आयोजकांना विनंती करेन. तर जगदीश केंगे यांना मी विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते उत्कृष्ट फलंदाजाचं किताब इथून द्यायचंय. ते सर्वोत्कृष्ट फलंदाजाचं किताब जातोय रानसई संघाच्या जयवंतकडे. जयवंत पंच्याण्णव धावांचं खूप मोठं योगदान दिलं त्यांना या ठिकाणी आम्ही सर्वोत्कृष्ट फलंदाजासाठी ब्रँडेड बॅट आणि इथून ही ट्रॉफी देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करतो. या आपण या सन्मान स्वीकारण्यासाठी जयवंत खूप चांगलं योगदान आपण या स्पर्धेमध्ये दिलं. लास्ट मुमेंटमध्ये आपले बऱ्याचशा थोडंसं काही आपण मॅन ऑफ the series पासून थोडेसे मागे राहिलो, परंतु खूप चांगला परफॉर्मन्स आपण दिला आहे स्पर्धेमध्ये. तर आपलं देखील आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून एक सुंदर चमचमणारी ट्रॉफी आणि ब्रँडेड इथून बॅट देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करतो. तर यापुढचा लगेच सन्मान आम्ही करणार आहोत. तर रोशन पाटील वारदोली यांना मी विनंती करेन, माफ करा.
तर रोशन पाटील वारदोली यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते एक किताब आपण त्यांना द्यायचं आहे. तर या स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट गोलंदाज किताब आम्ही इथून देणार आहोत, ज्याने खूप चांगली गोलंदाजी केली, तब्बल दहा विकेट्स आपण संपादन केले. तो उत्कृष्ट गोलंदाज, best bowler of the tournament, Chinch Kamla संघाचा कैलास. कैलास सरलाय best bowler of the tournament. तब्बल दहा विकेट संपादन केल्या आणि इथून ती चमचमणारी ट्रॉफी आणि त्यानंतर ब्रँडेड शूज त्यांना आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. तर आम्ही सिरीज थोडीशी मागे ठेवतोय कारण की गुप्त पारितोषिक आहे. चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला टीम वरसे संघ यांना मी विनंती करेन की आपण या व्यासपीठावर आपले खेळाडू संघटक आणि पाठीराखे. टीम वरसे, आवाज येत नाही तुमचा, मुवमेंट होत नाहीये, कदाचित नाराज आहे चौथं पारितोषिक स्वीकारण्यासाठी. हरकत नाही मित्रांनो, या चार ट्रॉफींपैकी तुम्हाला एक ट्रॉफी मिळते, हे तुम्ही खरे भाग्यविधाता आहेत, नक्की नशिबान आहेत मी समजेन, कारण की ही चार ट्रॉफी तब्बल चाळीस संघामधून तुम्हाला ही ट्रॉफी मिळते, हे तुमच्यासाठी नक्कीच नशिबाची गोष्ट आणि तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला इथून मिळतंय. तर इथून टीम वरसे संघ ठरलाय चतुर्थ क्रमांकाचा मानकरी आणि नक्कीच या स्पर्धेचं रोख रक्कम तुम्ही कॅश प्राईज पाहिलं असेल तर बावीस हजार रुपये आणि ही सुंदर चमचमणारी भव्य दिव्य ट्रॉफी तुम्हाला देऊन आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित करतो आहोत. आदरणीय राघव पारधी आणि सर्व आयोजकांच्या माध्यमातून इथून ही स्पर्धाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला ही ट्रॉफी सुपूर्द करतोय. त्यानंतर तृतीय क्रमांकाचा मानकरी संघ ठरलाय तो चेरोली संघ. तर या चेरोली संघाचे सर्व खेळाडू आणि संघनायक मी दामू निरगुड आणि सर्व आयोजकांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते तृतीय क्रमांकाची ट्रॉफी चेरोली संघाला आपण द्यायची आहे. चेरोली संघ या पटापट, वेल कमी आपल्याकडे. चेरोली संघाचे पाठराखे आणि त्यांना खेळाडूंना मी विनंती करेन की आपण ही ट्रॉफी स्वीकारण्यासाठी लगेच व्यासपीठावर यायचं आहे. तर नक्कीच ही तृतीय क्रमांकाचे सुंदर भव्य दिव्य चमचमणारी ट्रॉफी, गोल्डन ब्लॅक कॉम्बिनेशन असणारी ट्रॉफी तुम्हाला पाहायला मिळते, चेरोली संघाकडे जाते आणि चेरोली संघ या स्पर्धेमध्ये या ट्रॉफीचा हकदार ठरलाय. आजच्या दिवसामध्ये बरेच काही स्वप्न संघ घेऊन आला होता, परंतु प्रत्येक संघ प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरू शकत नाहीयेत, परंतु तिथून तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय आणि ते पारितोषिक आम्ही त्यांना देतोय. तर या आपण या स्पर्धेमध्ये runner up team runner team मी माजी सदस्य वारदोली आदरणीय विकास भवर यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते ट्रॉफी द्यायची आहे. ती द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी जाते runner up team of this tournament team Ransai. या द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरलेला आपण टीम रानसई संघ द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी स्वीकारण्यासाठी खूप चांगली फलंदाजी आपण आणि गोलंदाजी केली, तेवढे चांगलं क्षेत्ररक्षण आपल्या माध्यमातून सातत्याने होत राहिलं आणि या खूप चांगलं नेतृत्व आपण केलं. ती द्वितीय क्रमांकाची सुंदर भव्य दिवस चमचमणारी ट्रॉफी आम्ही इथून त्यांना देतोय रानसई संघाचे संघनायक आणि त्यांच्या पाठीराख्यांना.
सर्व आयोजकांच्या शुभ हस्ते आम्ही देतोय. आयोजक कोणी पाठी राहू नका, तुम्ही पुढे या सर्वांनी ट्रॉफी देण्यासाठी, कोणीच पाठी राहू नका. तर मी विनंती करेन, आपण पाहतो इथं दुसऱ्या क्रमांकाची सुंदर भव्य दिव्य ट्रॉफी साईप्रीतच्या लाईव्ह कॅमेरामध्ये ही ट्रॉफी कैद करतो आपण. सुंदर षटचित्र टिपत असताना कॉंग्रॅच्युलेशन टीम रांजई संघ. तर आपण या बोलूया प्रथम क्रमांकाची ट्रॉफी देण्या अगोदर गुप्त पारितोषिकाकडे, अर्थात मॅन ऑफ the series एक खास पारितोषिक कूलर. गरमीचा दिवस आहेत आणि या गरमीच्या दिवसामध्ये थंड हवा तर खेळाडूंना खाणार आहेत. जी मेहनत आपण केली. चेरल संघाचे संघनायक व्यासपीठावर यायचे संघनायक, तर नक्कीच आम्ही इथून त्या अगोदर पारितोषिक इथून देणार आहोत या स्पर्धेचं प्लेअर ऑफ the टुर्नामेंटचं. तब्बल विकेट आणि धावा कॅल्क्युलेशन केला तर एकशे दोन धावा ज्याच्या नावावर आहेत. जवळपास संपूर्ण स्पर्धेमध्ये शतक कंप्लीट केलं, खूप चांगली खेळी केली आणि सर्व प्रेक्षकांची मन जिंकली आणि जी मेहनत केली, जो घाम घालला त्याचा फल त्याला मिळणार आहे. तर या स्पर्धेमध्ये आपण player of the tournament trophy जाते ती अर्थात कोण असेल? आवाज आला नाही आहे तर प्लीज आवाज येऊ द्या एकदा जोरदार. तर सुनील मुकणे चिंचकाला संघाचा प्लेअर ऑफ the tournament. खुशीचं वातावरण, खूप खुश आहेत, पहा किती आनंद आहे चेहऱ्यावर. आणि या स्पर्धेमध्ये चाळीस संघामधून असा एकमेव खेळाडू ज्याने या स्पर्धेमध्ये सर्वात आकर्षक ट्रॉफी जिंकण्याचा मान त्याला मिळवलाय आणि या स्पर्धेमध्ये प्लेअर ऑफ the टुर्नामेंटचा किताब तो मिळवतोय. तर नक्कीच खूप चांगली केली, जवळपास शतकी केली केली उत्कृष्ट फलंदाजाचा किताब पंच्याण्णव धावांसाठी गेला आणि सिरीज गेले एकशे दोन धावांसाठी, फक्त सात धावांचं इथून बॅलन्स होता. तर नक्की त्याच्याशी आम्ही संपर्क साधणार आहोत. वेळ आमच्याकडे थोडंसं कमी आहे. खूप चांगला खेळ आपण केला स्पर्धेच्या माध्यमातून. आपल्याला इथून कूलर प्लेअर ऑफ the टुर्नामेंटचं मिळतंय, कसं वाटतंय हे पारितोषिक स्वीकारताना? नक्कीच बोल, तुला बोलावं लागेल. कसं वाटली ट्रॉफी स्वीकारताना?
खूप छान वाटतंय आणि पहिलं प्रथम मी स्वाग मनापासून आभार मानतो की पनवेल तालुक्यात एक सुंदर आणि खूप आयोजन चांगले बघायला भेटतात. कारण मागच्या मॅचेस बघितल्या आम्ही, वाकडी तिथे आमची एंट्री होती, पण काय कारणामुळे त्यांनी काहीतरी रद्द केल्या मॅचेस. तर अजून एक दोधानी तिथे आम्ही फर्स्ट क्रमांक मारला आणि खूप आनंद वाटतो, कारण हे आयोजन पाहून आम्हाला खूप सुंदर वाटतो. आणि माझी टीमला माझे जे खेळाडू आहेत संजय, भास्कर, कैलास, गणेश, अतिशय सुंदर त्यांनी कामगिरी केली माझ्यासोबत, कारण खूप आम्ही मेहनत करतो. खूप आभार आहे.
येस, thank you. जा किताब घेऊन तुम्हाला आम्ही नक्कीच जाळ्यातून सोडतोय. तर नक्कीच विश ऑल the best तुम्हाला पुढच्या टुर्नामेंटसाठी. खूप चांगला खेळ आपण केला. तर या वली आपण या स्पर्धेमध्ये चॅम्पियन ऑफ the tournament, सर्वात पहिल्या क्रमांकाची ट्रॉफी इथून जिंकली ती चिंचकामला संघ. Congratulation both the team and players. या आपण चिंचकामला संघाचे संघनायक आणि सर्व खेळाडू त्यांच्या पाठराख्यांना मी विनंती करेन. आदरणीय जगदीशजी केंगे साहेब, ग्रुप ग्रामपंचायत सदस्य वारदोली आणि संपूर्ण आयोजकांना विनंती करेन, आता संपूर्ण आयोजक या तुम्ही. ही प्रथम क्रमांकाची ट्रॉफी इथून चिंचकांबळे संघाला द्यायची. आपण चॅलेंजर क्रिकेट संघ वारदोली ठाकूरवाडीची स्पर्धा आपण ही ट्रॉफी देतोय. चॅम्पियन ऑफ the tournament हे स्वप्न पूर्ण झाले. चाळीस संघामधून एक संघ जो प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला, चिंचकांबे संघ. कॉंग्रॅच्युलेशन टीम चिंचकांबे, आपण खूप चांगला परफॉर्मन्स केला आहे स्पर्धेमध्ये आणि खूप मोठं नेतृत्व आपल्या माध्यमातून झालं. Thank you so much सर्वांचं, ज्याने ज्याने या स्पर्धेमध्ये आम्हाला सपोर्ट केलं. समालोचक, स्कोरर, अंपायर, साईप्रीत लाईव्ह, त्यानंतर डीजे आणि पूर्ण डेकोरेशन, सर्वांचा आम्ही आभार व्यक्त करतोय. जनरेटर फॅन्स, या सर्वांचा आम्ही आभार व्यक्त करतोय. आणि आजच्या दिवसामध्ये, आजच्या रात्रीमध्ये या चार रात्रींचा खेळ इथेच संपतोय आणि जे चार संघ इथून विजेते झालेत, फलंदाज, गोलंदाज आणि क्षेत्ररक्षक तसेच प्लेअर ऑफ the tournament, यांचा सर्वांचं अभिनंदन आम्ही व्यक्त करतोय संपूर्ण टीमच्या माध्यमातून. आणि असाच खेळ तुमच्या माध्यमातून सातत्याने होत राहावं हीच तुम्हाला शुभेच्छा. आणि ही स्पर्धा इथेच संपतोय असं आम्ही जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि जाता जाता एक सर्वांना विनंती, ज्यांच्या ज्यांच्या बाईक असतील, कार असतील, ज्याने जातानाच घरी सावकाश जा, आनंदाच्या वेगाने तुम्ही जोराने जाऊ नका, सुखरूप घरी पोहोचा आणि असं चांगला खेळ तुम्ही खेळत राहा. नक्कीच हीच तुम्हाला शुभेच्छा आणि स्पर्धा इथेच संपतो असं मी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
D J D J
आई तुझं देऊल साजतै फुलाले डोंगरान ग, फुलाले डोंगरान. पालखीला नाचून गुलाल उडवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझं देऊल साजतै फुलाले डोंगरान ग, फुलाले डोंगरान.
हे लिंबू कापला रस गलू लागला गो, लिंबू कापला रस गलू लागला. हे लिंबू कापला रस गलू लागला गो, लिंबू कापला रस गलू लागला. काग तू रडते काजलचे आई, काग तू रडते काजलचे आई, न ज्याची होती त्याने घोड्यावा बसवून नेली गो, ज्याची होती त्याने टांग्यानं बसवून नेली. काजल की तुझं लाड केलं चौर.
मंदाबाई शिकलेली नव्हती का? मंदाबाई अडाणी होती का? मंदाबाई शिकलेली नव्हती का? मंदाबाई अडाणी होती का? पालघरच्या स्टेशनापासून पाचबत्तीचे नाक्यापर्यंत संगतीला माये येणी काय गो मंदा. पालघरच्या स्टेशनापासून पाचबत्तीचे नाक्यापर्यंत संगतीला माये येणी काय गो मंदा. मंदाबाई शिकलेली नव्हती का? मंदाबाई अडाणी होती का? मंदाबाई शिकलेली नव्हती का? मंदाबाई अडाणी.